AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
तालुका मुख्यालयापासून जवळपास 17 ते 18 किलोमीटर अंतरावर आपापल्ली गावात मागील कित्येक वर्षांपासून डाक सेवा सुरळीत सुरू नसल्याने नागरिकांनी दिनांक 31 जुलै 2025 रोजी डाक पोहोच करण्याकरिता आलेल्या डाकसेवक शिवानी नागापुरे यांना धारेवर धरून विचारणा केली. विशेष म्हणजे डाक पोहोच करणे वेळेच्या आत असते, मात्र उशिरापर्यंत डाक पोहोच केल्याने नागरिकांचे संताप अनावर झाले. सुरळीत डाक सेवा पुरवठा करण्यास विचारणा केल्यास असमाधानकारक उत्तर देऊन वरिष्ठांना बोला असे उडवाउडवीचे उत्तर देऊन सहकारी डाकसेवकांना बोलावून नागरिकांची समजूत काढण्याचे प्रकार दाखविल्याने नागरिकांना मनस्ताप झाले. तसेच वरिष्ठांना फोन करतो म्हणून इतरांना फोनद्वारे बोलायला लावल्यास समोरच्या व्यक्तीचा परिचय दिल्याशिवाय तुम्ही आम्हाला कोणाशीही बोलायला लावाल काय, असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. यावेळी देखील डाकसेवक सहकाऱ्यांनी जे करायचे ते करा, कारवाईस आम्ही पुढे जाऊ असे शब्द बोलत गावकऱ्यांना दुजोरा दिला आहे. यावर नागरिकांचे काय म्हणणे आहे ते आपण जाणून घेऊया.
आप्पापल्लीचा पोस्टमॅनचं लेट येण्याचे कारण डॉक्युमेंट्स आप्पापल्लीमध्ये क्लिअरपणे देऊन नाही राहिलेले आहे. पोस्ट ऑफिस आपापल्ली असूनही पोस्टमॅन आपापल्लीला न राहता अहेरीला राहून तिला डॉक्युमेंट्स 19 तारखेला मिळाला तर ती 31 तारखेला आपापल्लीला देऊन राहिलेली आहे. याच्यामुळे आमचे आपापल्लीवासियांचं पूर्णपणे डॉक्युमेंट्स, कोणते डॉक्युमेंट्स असतील, पत्रव्यवहार बहुत लेट होत आहे. त्यामुळे आपापल्लीवासियांना बहुत त्रास होऊन राहिलेला आहे. याच्यावर वरचे अधिकारी काहीतरी तक्रार घ्यावे.
आजची जी घटना झाली त्यामध्ये पोस्टमॅन जे मॅडम आली होती, त्यांनी काही आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. तर आम्ही त्यांना विचारलं होतं लेटर का बरं उशीर आला किंवा लेट का बरं केले, तर त्यावर त्यांनी काही समाधानकारक उत्तर दिले नाही. त्याबद्दल त्यांना आम्ही म्हणालो की तुम्ही तुमच्या सुपेरियरला किंवा तुमच्या वरच्या अधिकाऱ्यांना बोलवा म्हटलं, तर त्यांनी नाही का त्यांच्या सहकार्यांना बोलवले आणि सहकार्यांनीसुद्धा येऊनसुद्धा ते IPS किंवा यांना म्हणजे इतर दुसऱ्या व्यक्तींना फोन करत होते आणि ते आपल्या त्यांचं जे काम करायला पाहिजे ते स्वतः नाही का आपलं काम म्हणून असं करण्याचा प्रयत्न करत होते. आमची अशी तक्रार आहे की त्यांनी गव्हर्मेंट एम्प्लॉय आहेत, गव्हर्मेंटची सॅलरी वगैरे घेतात, तर त्यांनी आपलं काम बरोबर करायला पाहिजे, व्यवस्थितपणे करायला पाहिजे. आता जो लेटर 19 तारखेला इश्यू झाला होता ते 31 तारखेला आणून दिले. त्याच्यामुळे जो माझं जे विहित कालावधीमध्ये जो न मिळणार, जे विहित कालावधी मध्ये न मिळले न मिळाल्यामुळे मला जो त्रास झाला किंवा माझे जे नुकसान झालं ते बाकी लोकांचे होऊ नये त्याच्यामुळे नाही का आमचं असं आहे का जसे प्रायव्हेट सर्व्हिसवाले असतात, म्हणजे विहित मुदतीत न द्या त्याच्यापेक्षा पहिलंच देतात, पण हे गव्हर्नमेंट एम्प्लॉय असूनसुद्धा वेळेवर डिलिव्हर करत नाही, आपली ड्युटी डिलिव्हर करत नाही वेळेवर. त्याच्यामुळे आमच्या सर्व गावकऱ्यांना त्रास होते. याच्यावर काहीतरी उपाययोजना करण्यात यावी.
प्रायव्हेट सर्व्हिसवाले म्हणजेच ऑनलाईन कुरिअर सेवा तरी चांगले डाक पोहोच करतात, मात्र शासकीय कर्मचारी वेळेवर डाक पोहोच करत नसल्याने नागरिकांनी जाब विचारत रोष व्यक्त केला आहे. तसेच असे प्रकार अनेक गावांमध्ये होत असल्याने खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचे नुकसान होत आहे. अतिमहत्त्वाचे कागदपत्रे वेळेवर पोहोचत नसल्याने त्यांच्या शासकीय व निमशासकीय कामात अडथळा निर्माण होत आहे. आधीच्या काळात एकच कार्यालय असल्याने वेळेवर डाक पोहोच होत नव्हते, मात्र आता प्रत्येक गावामध्ये जवळपास संपूर्ण तालुक्यामध्ये डाक कर्मचारी उपस्थित आहेत. मात्र त्यांच्या या हलगर्जीपणामुळे त्यांच्या कर्तव्यावर व व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित होत आहे. शासकीय कर्मचारी असून डाकसेवा पुरवठा करणे वरिष्ठांच्या संगनमताने आहे की स्वतःची हलगर्जीपणा आहे, याचे उत्तर कोण देणार असा सवाल आपापल्लीवासी यावेळी केले आहेत. तसेच आपापल्ली गावात डाक कार्यालय असून ते कर्मचारी तिथे मुख्यालय का राहत नाही असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.